पुण्यात गेल्या काही दिवसांपासून अगदी किरकोळ कारणास्तव टोकाचं पाऊल उचललं असल्याच्या घटना गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावरती समोर येत आहेत. असं असतानाच घरी भांडण झालं, त्या रागाच्या भरात आपण घटस्फोट घेऊ असं म्हणून पत्नी मुलांसह शिवाजीनगर न्यायालयात आलेल्या तरुणानं तिथेच झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली आहे. तरुणानं पत्नी आणि मुलांसमोरच पत्नीच्या ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. सोहेल एनगुरे असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोहेल आणि त्याची पत्नी, दोन लहान मुलं हे पाषाण परिसरात वास्तव्यास आहेत. ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील असून पुण्यात वेट बगार म्हणून काम करतात. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार सोहेलचे आणि त्याच्या पत्नीचे किरकोळ कारणावरून वाद झाले होते. शनिवारी त्यांची घरात जोराची भांडणं झाल्यानंतर सोहेलनं रागाच्या भरात पत्नीला आपण घटस्फोट घेऊ असं सांगितलं. त्यानंतर ते सर्व शिवाजीनगर न्यायालयात आले. शनिवारी न्यायालयीन कामकाज बंद असल्यामुळे त्या न्यायालय आवारात गर्दी केलेली नव्हती. सोहेल, त्याची पत्नी आणि मुलांनी न्यायालयात आवारात सोसायटी ऑफिसजवळील चिंचेच्या झाडाखाली जेवण केलं. त्यानंतर पुन्हा दोघांचा तिथे देखील वाद झाला. रागाच्या भरात सोहेलनं पत्नीची ओढणी घेऊन पत्नी आणि मुलांसमोर चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.